मुलगा होणं सोपं नाही ग ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई. एका साईडला बाई आणि एका साईडला आई, एका साईडला बाई आणि एका साईडला आई. काय करू ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई. बायको माझी होती लोकाच्या घरची, बायको माझी होती लोकाच्या घरची, पण काय सांगू ती पण निघली आईच्या वरची, पण काय सांगू ती पण निघली आईच्या वरची. मुलगा होणं सोपं नाही ग ताई. मी दोघीच्या मधी लटकलो होतो, मी दोघीच्या मधी लटकलो होतो, बायकोच्या आणि आईच्या नजरेत खटकलो होतो. ऐकलंस ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई. जर मी आलो घरी जेवायला, जर मी आलो घरी जेवायला, ती तिच्या जोमात ही हिच्या जोमात. जर मी आलो घरी जेवायला, ती तिच्या जोमात ही हिच्या जोमात. मी मात्र कायमचा कोमात, मी मात्र कायमचा कोमात. ऐकलंस ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई. लग्न करून गेलीस तू सासरी, लग्न करून गेलीस तू सासरी, पण ताई तुझी आई एक कोपऱ्यात लावत बसती मिसरी, पण ताई तुझी आई एका एका कोपऱ्यात लावत बसती मिसरी. ऐकलंस ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई. या दोघीच्या भांडणात मी फक्त झुरतोय, या दोघींच्या भांडणात मी फक्त झुरतोय, पण काय सांगू मी एकटा असलो ना जिवंतपणे मरतोय, पण काय सांगू मी एकटा असलो ना जिवंतपणे मरतोय. ऐकलंस ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई. आई वयस्कर बायको तरुण, आई वयस्कर बायको तरुण, कोणी मला समजून समजून घ्या नाही जाऊ मी मरून, कोणी मला समजून घ्या का मी जाऊ मी मरून. मुलगा होणं सोपं नाही ग ताई, मुलगा होणं सोपं नाही ग ताई. आणि टाईम नाही संपला घ्या मला समजून, आणि टाईम नाही संपला घ्या मला समजून. जर मी उद्या मेलो बसावं लागन बोंबलून बोंबलून, जर मी उद्या मेलो बसावं लागन बोंबलून बोंबलून. व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या लग्न झालेल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा.